हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सुरू अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 30 मे 2024, शालिवान शके, क्षमा करा, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी 11:44 नंतर अष्टमी तिथीला सुरुवात. वार गुरुवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे धनिष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 7:21 नंतर शतभिषा या शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. रात्री 8:53 नंतर विष्कंभ योगाला सुरुवात. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 11:44 नंतर बालवकरण सुरू होईल आणि रात्री 10:43 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:02 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:11 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करूया.
हरोम शिव शिव शंभो राम प्रवर्तमान सत्य भ्रमण द्वितीय पराण श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्र शालिवान शक 1946 प्रभादी षष्ठी सहस्रांग शोभन क्षमा करा क्रोधी नाम संवत्सरे उत्तर आयने ग्रीष्म ऋतू वैशाख मास कृष्ण पक्षे गुरुवार वासरे धनिष्ठा नक्षत्र वैधृती योगे विष्टी करणे सप्तमी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मिकडम मोपात दुरित क्षेत्र श्री पार्वतीपती परमेश्वर पित्य विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी जे आहे ते समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:31 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख आवश्यक करायचा, तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागामध्ये या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा मुहूर्त आहे जून दिनांक 2 आणि 3. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र नाही मित्रांनो. आता बारसे करण्यासाठी मुहूर्त जून दिनांक 3, जावळ काढण्यासाठी मुहूर्त जून दिनांक 2 आणि 3, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त जून दिनांक 2 आणि 3. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा या कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये उपलब्ध नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, ही सावधानी मात्र आपल्याला बाळगायला हवी.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिन विशेष मित्रांनो कालाष्टमी आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो कालाष्टमी बद्दल माहिती. काल भैरवाचे जे भक्त आहेत किंवा शिवाचे जे भक्त आहेत त्यांनी ही सेवा करायला काहीच हरकत नाही. आपल्या भोवती जर सुरक्षा कवच हवं असेल कालभैरवाचे तर आपण कालभैरवाष्टक रोज पठण करायला हवे, रोज हवन करायला हवे. नसेल जमत तर निदान कालाष्टमीला पठण करा, हवन करा. आणि हवनही जमत नसेल तर नुसते पठण तरी करा. यामुळे आपल्याला त्या प्रमाणामध्ये काळभैरवाचे सुरक्षा कवच प्राप्त होते. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो, या साठी आपण पंडिताचा आधार घ्यायचा आहे. पिंडदानयुक्त असा श्राद्ध कर्म करायचं घरी किंवा आपल्या तीर्थक्षेत्री करू शकता. अपराह्न काळामध्ये विधिवत करायचे. जर आपले पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात गेले असतील तर, अन्यथा नाही. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड आपण करू शकणार नाही. जे रेग्युलर करत आहात तेच आपण यावेळेला करायचे. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत. या वेळेमध्ये देखील आपली महत्वाची जी कामे आहेत ती जर बनत नसतील, सफल होत नसेल, कार्यात यश मिळत नसेल तर याला सर्वस्वी जबाबदार राहू काळ आहे. म्हणून राहू जर आपल्याला शुभ असेल तर काही प्रमाणात आपल्याला यश मिळू शकते, पण अशुभ असेल तर मात्र आपल्याला यश मिळणे कठीण जाते. म्हणून आपण या वेळेच्या व्यतिरिक्त केव्हाही आपण आपली महत्वाची कामे उरकून घ्या मित्रांनो, त्यात आपल्याला शक्यता आहे यश मिळण्याची. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित देवतांपर्यंत पोहोचते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो. आपले जीवन अधिक सुखमय बनते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पी. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.